नमस्कार मित्रांनो, मी आर आर चायंदे आणि आज आपण पाहणार आहे स्टुडंट पोर्टलवरून संच मान्यता क्लस्टरला कशा प्रकारे फॉरवर्ड करायची. स्कूल पोर्टलवरील आपले एकूण बहात्तर टॅब आहेत, ते आपण अपडेट करून फायनलाइज केले असतीलच. त्यामधील बेसिक टॅब खूप महत्त्वाचे आहे. त्या बेसिक टॅबमधल्या जे पाच पर्याय आहेत ते आपल्याला संच मान्यतेमध्ये दिसतील, त्याकरता ते फायनलाइज करणे खूप महत्त्वाचे आहे. आता शेवटी जे आपल्याला गोष्ट करायची आहे ते स्कूल पोर्टल आपला सॉरी स्टुडंट पोर्टलची पटसंख्या चेक करून ती फायनलाइज म्हणजे संच मान्यतेला फॉरवर्ड करणे. आपण ते बघूया. प्रथम गुगल क्रोम ओपन करा. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर त्या गुगल क्रोमवर W W education Maharashtra government dot in टाका. टाकल्यानंतर अशा प्रकारे ओपन होईल. त्यामध्ये विद्यार्थी सिलेक्ट करा. विद्यार्थी आपण टॅब सिलेक्ट केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे एक स्क्रीन ओपन होईल. त्यामध्ये शाळेचा यू डी एस कोड टाका, पासवर्ड टाका आणि कॅप्चा कोड टाकून लॉग इन करा. आता बघा, इथे लॉग इन झालेलं आहे. लॉग इन झाल्यानंतर अशा प्रकारे हे होमपेज तुमच्यासमोर ओपन होईल. आणि बघा, इकडे डाव्या साईडला मेनू आहे, त्या मेनूवर क्लिक करा. मेनूवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे विविध पर्याय येतील. त्यामधील संच मान्यता बघा, संच मान्यता हा एक टॅब आहे. त्यामध्ये सोळा सतरा, सतरा अठरा आणि अठरा एकोणीस असे तीन पर्याय दिलेले आहे. त्यापैकी अठरा एकोणीसला क्लिक करा. अठरा एकोणीसला क्लिक केल्यानंतर यावरील काही बाबी आपणास चेक करायचे आहे, कन्फर्म करायचे आहे. त्यामध्ये बघा, आपल्याला मॅनेजमेंट चेक करायचं आहे. बघा, मॅ मॅनेजमेंट लोकल बॉडी जे आपल्या शाळा आहे त्याचं मॅनेजमेंट लोकल बॉडी असायला हवं, खास करून जिल्हा परिषदचा. त्यानंतर इथे दोन हजार सतरा दोन हजार अठरा एकोणीसची ही संचमान्यता आहे आणि चार दहा दोन हजार अठराला आपल्या शाळेवरील जो पट आहे त्याच्यानुसार ही संचमान्यता होणार आहे. आणि ही संचमान्यता आपल्याला चेक करायची आहे. आता याच्यामध्ये बघा, स्टँडर्ड चेक करा. तुमच्या इथे जेवढ्या इयत्ता आहेत, आता माझ्या इथे पहिला वर्ग, तिसरा वर्ग आणि चौथा वर्ग ह्या तीनच इयत्ता आहे, दुसरा वर्ग नाही आहे आणि दुसरा वर्ग इथे आलेला नाही, ते चेक करणं आवश्यक आहे. डिव्हिजन ए आहे. मीडियम माझं मराठी आहे, काही शाळेचं सेमी इंग्रजी आहे, सी बी एस सी वाल्याचं सी बी एस सी असं, काहीचं फुल इंग्रजी असं काहीतरी मीडियम असं, उर्दू मीडियम असं, तो मीडियम चेक करा. माझं मीडियम मराठी आला आहे. आणि इथे पहा एट एडेट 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 आहे. आणि त्याच्यानंतर माझी पटसंख्या ही बरोबर आहे. पहिल्या वर्गात दोन, नंबर ऑफ गर्ल्स दोन मुली आहे, मुली काहीच आहे नाही, बरोबर. माझी पटसंख्या दोन आलेली आहे. तिसऱ्या वर्गामध्ये बघा बॉईज माझे दोनच आहेत, दोन पटसंख्या आलेली आहे. आणि चौथ्या वर्गामध्ये एकच मुलगा आहे, म्हणजे माझे दोन मुली आणि तीन मुलं, एकूण पाच पटसंख्या आली आहे. आणि आता बघा, मी फॉरवर्ड केलेली आहे, त्यामुळे फॉरवर्डचा जो ऑप्शन्स आहे तो मला आलेला नाही. इथे बघा, खाली सर्वात खाली इथे सर्वात खाली इथे फॉरवर्ड संच मान्यता असा पर्याय येतो. तुमच्या ज्या पटसंख्या आहे, पटसंख्येची टोटल आहे, टोटल नंबर ऑफ स्टुडंट याच्या खाली येतो. मी संच मान्यता फॉरवर्ड केल्यामुळे मला तो पर्याय दिसणार नाही. असा लाल कलरचा पर्याय येतो आणि तो पर्याय तुम्हाला फॉरवर्ड करायचा आहे. म्हणजे तुमची संच मान्यता क्लस्टरला फॉरवर्ड होईल. आणि संच मान्यता फॉरवर्ड केल्यानंतर तुम्हाला स्कूल मॅनेजमेंट चेक केलं काय, तुकड्या चेक केल्या काय, स्टँडर्ड चेक केला आहे काय, एडिट चेक केला आहे काय, मीडियम चेक केला आहे काय, पटसंख्या चेक केली काय, आणि तुला म्हणजे तुम्हाला कोणत्याच प्रकारे ऑब्जेक्शन नाही असा प्रकारचा मॅसेज इथे येईल. त्या मॅसेजला तुम्हाला कन्फर्म करायचं आहे की तुम्हाला कोणत्याच प्रकारे ऑब्जेक्शन नाही आहे. आणि कन्फर्म केल्यानंतर ही संच मान्यता क्लस्टर लेवलला फॉरवर्ड होईल. धन्यवाद. अशाच प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.